या सह्याद्रीच्या अंगाखांद्यावरचे गडकिल्ले हीच मोठी विलक्षण गोष्ट आहे. आधीच सह्याद्री अभेद्य. काळ्या केबिन्न कड्यांनी वेढलेली गिरीशिखरे, घनदाट जंगलात उतरणाऱ्या खोल दऱ्या, उंचच उंच कडे आणि घातकी वळणे, अडचणींच्या खिंडी, फसव्या वाटा हे सह्याद्रीचे रौद्ररूप पाहण्यासाठी सह्याद्रीमध्ये यावंच लागतं.
जय शिवराय. मी नितीन जोरे, शिवजन्मभूमी ट्रेकर्स यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आहे. आणि आत्ता आम्ही आलेलो आहे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असलेले संगमेश्वर तालुका आणि संगमेश्वरपासून 20 ते 25 किलोमीटर अंतरावरती असलेला महिमतगड. आणि ह्या किल्ल्याला चढायला आता आम्ही सुरुवात केलेली आहे संगमरत्न या ग्रुपसोबत. कोकण आणि संगमेश्वरमधला परिसर भटकंतीसाठी आम्ही आलेलो आहे, 20 ते 25 लोक. आणि आता बेसला आहे, याचं बेस विलेज आहे निगुडवाडी. निगुडवाडीपासून जवळपास 3 किलोमीटर अंतरावरती असलेला हा महिमतगड किल्ला आहे. समुद्रसपाटीपासून या किल्ल्याची 2650 फूट एवढी उंची आहे. बरेचसे अवशेष या किल्ल्यावरती आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर गर्द झाडीमध्ये असलेला हा महिमतगड किल्ला आहे. फारसा राबता किंवा फारसं ये जा या किल्ल्यावरती लोकांची नसल्यामुळे वाट्या थोड्याशा फसव्या आहेत. आणि निगुडवाडी या गावातून आपण जर गाडी घेऊन या किल्ल्यावरती आलात तर आपला प्रवास किंवा हा ट्रेक सुखकर होऊ शकतो आणि ते बेस्ट आहे, कारण अपरिचित असा परिसर आहे, गर्द अशी झाडी आहे. त्यामुळे ह्या किल्ल्यावरती शक्यतो गाडी घेऊन आलात तर खूप बरं होईल. गाडी पार्किंगपासून आपण अर्धा तास चालल्यानंतर 20 मिनटं 30 मिनटं चालल्यानंतर आपण या पठारावरती येऊन पोहोचतो. आणि इथे थोडंसं मी आराम करतो, ऊन नाही आहे पण थोडासा दम लागला आहे, घामसुद्धा आला. आणि हा पाठीमागे दिसणारा जो आहे हा आहे महिमतगड आहे. आणि पूर्ण असा वळसा घालून आपल्याला महिमतगडावरती जावं लागतं. इथून ही पुढची वाट आहे.
काढतो कोण आला तर
असा हा परिसर आहे आणि असा हा ट्रेक आहे.
घे दुसऱ्याला त्या सोबत.
त्यानंतर सुंदर असं झाडी, निसर्ग आपल्याला पाहायला मिळतं. पुढे ऊन दिसेल. त्या पठारांना पाठीमागं टाकत आता महिमतगड किल्ल्याचा खरा प्रवास चालू झालेला आहे. बाजूला खोल दरी आहे आणि या बाजूच्या कडेवरनं काठावरनं आता आपल्या किल्ल्यापर्यंत जायचं आहे. पूर्ण जंगलाने वेढलेला हा किल्ला आहे महिमतगड. वनदुर्ग आणि गिरिदुर्ग अशा श्रेणीमध्ये असलेला हा किल्ला आहे. दाट अशी झाडी आहे आणि त्यातनं कोकणामध्ये असल्यामुळे तो असा एका जंगलामध्ये आणि गर्द झाडीमध्ये दडलेला किंवा लपलेला आहे. आणि इथे येण्यासाठी आपण निगुडवाडी गावामधनं गाईड घेतलं तर एकदम बेस्ट. त्याशिवाय या किल्ल्यावरती येऊ नये, कारण या किल्ल्याचे अवशेष आहे बरेचसे जंगलामध्ये झाडांमध्ये आहेत, ते आपल्याला तसे समजणार पण नाही.
फायनली आपण किल्ल्याच्या मुख्य दरवाजापाशी येऊन पोहोचलो आहे. इथे फलक आहे, काही सूचना दिलेल्या आहेत आणि या ठिकाणची जी पाहण्यासारखं जे आहे किल्ल्यावरती अवशेष असतील किंवा ठिकाण असतील त्यांचं देखील या ठिकाणी विश्लेषण केलेलं आहे. आणि ह्या इथे पाठीमागे दिसतोय हा मुख्य दरवाजा आहे महिमतगड किल्ल्याचा आणि आपण किल्ल्यावरती पोहोचलोय आता, असं म्हणायला हरकत नाही. बालेकिल्ला अजून वरती आहे. महिमतगड किल्ल्याचा मुख्य दरवाजा, किल्ल्याचा मुख्य दरवाजा आहे. पाण्याची तळी तिकडे, आपण ती तळी बघूया. हा देखील पाण्याचे टाके आहे, पण ते पूर्ण बुजलेले आहे मातीने आणि लिकेज देखील आहे. आणखीन काही तळी आहेत बघूयात आपण. पूर्ण गर्द झाडी आहे आणि शौचकूप आहे तटबंदीमध्ये असलेलं. मुख्य प्रवेशद्वारापासून समोर जर आपण आलात तर या ठिकाणी आपला तटबंदीमध्ये असलेलं शौचकूप बघायला भेटेल.
काय आहे तिथे?
आमटाकच आहे ते. किल्ल्याचा नकाशा या बोर्डवरती दिलेला आहे. काय ते टाकी, इथे देखील एक पाण्याचं टाकं आहे, बुजलंय बरंचसं, वरून पडणारं पाणी आणि पूर्ण किल्ल्यावरती तर धुकं आलेलं आहे. दुपारचे 12:15 वाजलेत, दुपारी सुद्धा किल्ल्यावरती मोठ्या प्रमाणात असं धुकं आहे. महिमतगड किल्ल्याचा माझ्या पाठीमागे जो आहे तो दुसरा प्रवेशद्वार आहे, दुसरा दरवाजा आहे. आता आपण खाली पहिल्या प्रवेशद्वारातून प्रवेश केलेला आहे. पूर्ण किल्ल्यावरती धुकं पसरलेलं आहे आणि खालचा परिसर हे बघा, सुंदर असं दृश्य त्या किल्ल्यावरनं दिसतंय. पूर्ण गर्द झाडी, त्यामध्ये किल्ल्यावरती पसरलेलं धुकं आणि या धुक्यामध्ये किल्ल्याचे अवशेष आम्ही शोधतोय. ती तटबंदी आहे, रचीव अशी तटबंदी आपल्याला पाहायला मिळते. पुढे ध्वजस्तंभ आहे,
साहेब आले, साहेबांचा कॅमेरा आहे.
ध्वजस्तंभ. दुसऱ्या दरवाजापासून जर आपण उजव्या हाताला आलं तर आपण या बुरुजावरती येऊन पोचतो. ही तटबंदी आहे. माझ्यासोबतचे सगळे सहकारी या ठिकाणी फोटोशूट चालू आहे आणि अवशेष, बुरुजाचे अवशेष देखील आजही आपल्याला पाहायला मिळतात. हे बघा, दुसऱ्या प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यानंतर आता आपण मंदिराच्या दिशेने चाललेलो आहे. वरती मंदिर आहे, तोफा आहेत आणि अनेक मूर्ती देखील आहेत आणि पुढे मंदिर आहे.
Mahimatgad किल्ल्यावरील या स्थानिकांचं श्रद्धास्थान असलेलं महिषासूरमर्दिनीचं मंदिर किंवा आई विठ्ठला देवीचं मंदिर असे याला म्हटलं जातं. या ठिकाणी नवरात्रीमध्ये भंडारा देखील असतो गावकऱ्यांचा. असा उत्सव या ठिकाणी या मंदिरामध्ये साजरा केला जातो. आई विठ्ठला देवी महिषासूरमर्दिनीची ही मूर्ती.
इकडे एक तोफ आहे, ती तोफ आपण बघूया. दोन तोफा आहेत, एक छोटी आणि एक मोठी तोफ आहे. Mahimatgad किल्ल्यावरच्या तीन तोफा आहेत.
हा तुमचं.
Mahimatgad किल्ल्यावरच्या या तीन तोफा आहेत. या विठ्ठलाई देवीच्या मंदिराच्या समोर या तोफा ठेवलेल्या आहेत. एक झाड आहे आणि झाडाच्या खाली या तीन तोफा ठेवलेल्या आहेत. किल्ल्यावरती आल्यानंतर या तीन तोफा आवर्जून बघा.
Mahimatgad किल्ल्यावरील महादेव मंदिर या ठिकाणी आता आपण आलेलो आहे. मंदिरामधला नंदी आणि समोर एक शिवलिंग आहे, पुरातन असं शिवलिंग. समोर दिसणारं गणेशाची एक मूर्ती आहे. खाली शिवलिंग आहे आणि आजूबाजूला अनेक मूर्त्या देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात.
पाठीमागे महादेव मंदिर आहे, नंतर ते विठ्ठलाई देवीचं मंदिर, महादेव मंदिर आणि हनुमानाची मूर्ती इथे. हनुमान मंदिरापासनं आपण वरती आल्यानंतर हा जो परिसर आहे एकदम दाट अशी झाडी आहेत, मोठमोठे वृक्ष आहेत. माझ्या पाठीमागे आपल्याला दिसत असेल गर्द अशी झाडी आहे आणि यामधून खडी चढण आहे, घसरडा रस्ता आहे आणि पाऊस झाल्यामुळे आणखीनच घसरण झालेली आहे रस्त्यावरती. त्यातनं मार्ग काढत बालेकिल्ल्यावर पोचायचे. तिथे बुरुज आहे, त्यानंतर काही किल्ल्याचे अवशेष देखील आहेत. त्या गर्द झाडीमध्ये अनेक अवशेष किल्ल्याचे आजही माहीत नसलेल्या स्वरूपामध्ये आहेत. ठराविक लोकांनाच या किल्ल्यावरची माहिती आहे, खास करून ग्रामस्थ. त्यामुळे सोबत येताना त्या गावातील एखादा वाटाड्या आपण सोबत घेऊन किल्ल्यावरती यायचं आहे, कारण रस्ता अनेक वाटा त्या गर्द झाडीमधून फिरवून घेऊन जातात, त्यामुळे रस्ता चुकण्याची दाट शक्यता आहे. माझ्या पाठीमागे आपण बघत असाल घनदाट असं जंगल आहे.
आणि खडी चढण, घसरडा रस्ता, यामधनं वाट काढत त्या बालेकिल्ल्यावरती पोचायला लागते. 3 टप्प्यामध्ये किल्ला आहे. पहिलं छोटासा एक पठार आहे, त्यानंतर मंदिर आहे, महादेवाचं आहे, देवीचं मंदिर आहे. महिमतगड किल्ल्यावरचं धान्य कोठार आहे हे. आजही चौथरा आणि भिंती, अर्धवट भिंती किल्ल्यावरती आपल्याला पाहायला मिळतात. आणि धान्य कोठाराचे अवशेष आहेत. आजही भिंती जर पाहिल्या आपण, जवळपास काही ठिकाणी 10 फूट, काही ठिकाणी 5 फूट अशा उंचीमध्ये आजही या किल्ल्याच्या
बालेकिल्ल्याच्या आधी लागणाऱ्या पठारावरनं किंवा माचीवरनं आपल्याला दिसणारा हा नावबुरुज आहे. त्याला टेहाळणी बुरुज असं देखील म्हटलं जातं. या ठिकाणी जाणारी वाट खूप बिकट आहे, सहसा या ठिकाणी जाता येत नाही आणि पावसाळ्यामध्ये तर जाणं अशक्य आहे.
ह्याची स्टिक येते मध्ये, ह्याची स्टिक येते.
समोर दिसणारा छोटा ध्वजस्तंभ जो आहे तो बालेकिल्ला आहे आणि किल्ल्याचं शेवटचं टोक म्हणजे उंचावरचं टोक म्हणजे बालेकिल्ला आहे. या ठिकाणी आमच्यासोबत आलेले वाटडे गावातील, त्यांनी आम्हाला या ठिकाणी जाण्यासाठी रोखलं, कारण पुढे खूप धोकादायक असा रस्ता आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर अपघात होण्याची जास्त शक्यता असल्यामुळे त्या ठिकाणी जाण्यापासून आम्हाला थांबवलं आणि इथून पाठीमागे आम्ही गड उतारात आलो.
नाही आहे. आणि आपण त्या जिथं नौका बुरुज दिसतोय त्या पाठीपासनं आपण परतीचा प्रवास चालू केलेला आहे. आणि किल्ला पाहताना खूप छान या ठिकाणी निसर्ग, आजूबाजूचा परिसर, किल्ल्यावरती आलेलं धुकं पाहताना खूप मजा आली, आनंद वाटला. आणि वाटलं नव्हतं किल्ल्यावरती एवढे अवशेष असतील, परंतु किल्ल्यावरती बऱ्याच गोष्टी, बरेच अवशेष, खास करून तोफा बघायला भेटल्या. आणि आता आपला व्हिडिओ आणि हा इथला प्रवास महिमतगड किल्ल्यावरचा या ठिकाणी थांबवतो आहे. पुन्हा लवकर भेटूया अशाच एका दुर्गभ्रमंतीवरती. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.